सेलू तालुक्यातील आडगाव दराडे येथील काही शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतातून जाणाऱ्या या रस्त्याचा मावेजा अद्यापही शासन स्तरावर धूळखात पडल्यामुळे या रस्त्यावर करण्यात आलेले डांबरीकरण, या सेलू वालूर मार्गे जिंतूर रस्त्याचे काम अर्धवट असून शासन आणि लोकप्रतिनिधीच्या धोरणामुळे अडकून पडले आहे. या रस्त्यावर कोट्यावधीचा निधी शासनाने खर्च करताना आडगाव दराडे येथील शेतकऱ्याच्या मागणीकडे दुर्लक्ष झाले असून सेलू वालूर मार्गे जिंतूर हा 29 किमी सर्वात जवळचा रस्ता डांबरीकरण होऊन देखील सेलू जिंतूर असा थेट प्रवास मोठे वाहन सोडा, दुचाकीला देखील उपयोगात येत नाही. लवकरात राज्यात विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. या धर्तीवर हा रस्ता उपयोगात येत नसल्याने मतदारसंघात कोट्यावधीचा निधी आणणाऱ्यासाठी एक प्रकारे शल्यच ठरणार आहे. तेव्हा शासन स्तरावर आणि लोकप्रतिनिधी यांनी आडगाव दराडे रस्त्याच्या प्रश्नावर शेतकरी मावेजा प्रकरण धसास लावून त्यांच्यासह वाहनधारकाचे श्रेय घ्यावे असे परिसरातील नागरिकांना वाटते.